नारळी पौर्णिमेचा सण आहे, श्रावण महिना चालू आहे, सगळ्या सणासुदीचे दिवस आहेत आणि सणासुदीच्या दिवसामध्ये मोठ्या धूमधडाक्यामध्ये लोक उत्साहाने ते सण साजरे करतात आणि शक्यतो जास्त करून महिला अशावेळी दागदागिने घालून वगैरे तो सण उत्साहात साजरा करत असतात. समुद्रावर जाणे, त्यानंतर रक्षाबंधन आहे, नातेवाईकांकडे जाणे वगैरे, दागदागिने घालून वगैरे. तर जनरली आमच्याकडून आमचा ॲडिक्वेट बंदोबस्त ठिकठिकाणी पेट्रोलिंग, फिक्स पॉईंट, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही पोलिसांकडून पूर्णपणे काळजी आमचे वरिष्ठ, आमचे CP साहेब श्री मिलिंद भारंबे साहेब, त्यानंतर जॉईंट CP sir Shri Sanjay Anpure साहेब आणि आमचे परिमंडळ वनचे DCP Shri Pankaj Dahane साहेब यांच्याकडून आम्हाला सूचना प्राप्त झालेल्या आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पेट्रोलिंग, वारंवार पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, ठिकठिकाणी नाक्यानाक्यावर फिक्स पॉईंट असला पाहिजे, व्हिजिबल पोलिसिंग असली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. कोणताही चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग किंवा पिक पॉकेटिंग किंवा इतर कोणताही गंभीर गुन्हा घडणार नाही याची काळजी घ्यायची आहे पोलिसांनी. पोलीस व्हिजिबल असेल तर प्रतिबंध डेफिनेटली होत असतो आणि महिलांनीसुद्धा आपल्या आपल्या अंगावरील दागिन्यांची काळजी घ्यायची आहे. दागिने सुरक्षित राहतील, स्वतः सुरक्षित कसे राहता येईल, आपल्याबरोबर असलेले लहान मुलं, त्यानंतर ओल्ड एज पर्सन यांची काळजी घेतली पाहिजे आणि कोणताही गुन्हा होणार नाही याची पोलिसांकडून पूर्णपणे खबरदारी घेतली जाईल. आमचे जे डायल 112, कोण निडी असेल, कुणाला काय अडचण असेल, कुणाचा ग्रीव्हन्स असेल तर डायल 112. आमचा रिस्पॉन्स टाईम बिलो 10 मिनिट्स आहे. इमिजिएटली पोलिसांना 112वर संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून पोलीस तुमच्या मदतीला येतील. महापालिकेकडून कमांड कंट्रोलचे जे कॅमेरे आहेत ते सुस्थितीमध्येच असतात. ते जर त्याची वारंवार त्याचं मेंटेनन्स केलं जातं आणि ते समजल्यानंतर की बंद आहे तर तो इमिजिएटली पोलिसांकडून आणि महानगरपालिकेकडून खबरदारी घेऊन ते वर्किंग कंडिशनमध्ये राहील याची खबरदारी घेतली जाते. दुसरं म्हणजे आम्ही सोसायट्यांना प्रत्येक नाक्यानाक्यावरच्या आणि प्रत्येक सोसायट्यांना आवाहन करतो, आम्ही त्यांच्या मिटिंग घेतो. जनरली त्यांना स्वतःची काळजी म्हणजे सोसायटीत राहणाऱ्या नागरिकांची काळजी घेताना सायमल्टेनियसली आपले जे इतर रस्त्याने जाणारे येणारे जे जनता आहे, वाहनं आहेत आणि रस्त्यावर कोणताही गुन्हा होऊ नये आणि गुन्हा झाला तर तो CCTVमध्ये तो कवर झाला पाहिजे, जेणेकरून पोलिसांना लीड मिळतो. या उद्देशाने आम्ही ते CCTVचा अँगल, एक अँगल रस्त्याच्या मुख्य रस्त्याच्या बाजूने लावा असं सुद्धा त्यांना आवाहन केलेलं आहे आणि लोकंसुद्धा रिस्पॉन्स देतात आणि पोलिसांचं काम इझी होऊन जातं. CCTV through आम्हाला लीड मिळतं, लीड डेव्हलप करण्याचं काम पोलिसांकडून होत असतं. पोलिसांनीसुद्धा इनिशिएटिव्ह घेऊन काही ठिकाणी CCTV camera लावलेले आहेत. आम्ही नागरिकांना जसं आवाहन करतो तसं जे प्रतिनिधी आहेत जनतेचे, कॉर्पोरेटर असतील किंवा जे माजी पदाधिकारी आहेत, आजी पदाधिकारी आहेत, त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की CCTV लावा, जेणेकरून आपण आणि आपली सगळे सर्व जनता सुरक्षित राहील.